आपल्या जिल्ह्यातील सर्व जिल्हावासियांना माहिती आहे, आपल्यालाही कल्पना आहे का एकनाथ शिंदे साहेब यांचं या जिल्ह्यासाठी योगदान किती आहे. त्याचबरोबर गेले वीस वर्षभर जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या मार्फत आम्ही केलेलं घरोघरचं काम असेल, मग ते आरोग्याचं असेल, शिक्षणाचं असेल, महिला सक्षमीकरणाचं असेल, शेतकऱ्यांचं असेल, क्रीडाविषयी असेल, हे काम घर टू घर पोहोचलेलं आहे. आणि शिंदे साहेब नगरविकास मंत्री असल्याने पालघर, डहाणू, जव्हार किंवा वाडा या नगरपंचायतींना, नगरपालिकांना गेल्या चार पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून, ज्या ज्या मागणीनुसार निधी उपलब्ध करून दिलेला आहे. मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, विविध प्रकारचे शेतकऱ्यांच्या योजना घरघर पोहोचवलेले, घरघर शेतकऱ्यांना सर्वांना मदत केलेली आहे. देशातला पहिला मुख्यमंत्री असेल की जिथे संकट आलं तिथे धावणारा, मग तो रायगडमधील दरी कोसळून अपघातग्रस्तांना मदत असो, कोल्हापूरचा पूर असो किंवा पहलगामचा काश्मीरमधील हल्ला असो अतिरेक्यांचा, असा कुठला राजकारणी कधी, किंवा कोविडचा काळ असो, आणि आम्ही त्यांचे सर्व शिलेदार, आम्ही जिजाऊच्या मार्फत अशीच कामं करतो की जिथे जिथे समा संकट येतं समाजात तिथे तिथे आम्ही पहिलं पाऊल आमचंही असतं साहेबांच्या पाठीमागे, का जेणेकरून समाजाचा सर्वांगीण अडचणी आहेत त्या सोडवण्याचं काम आम्ही करतोय, त्याच पद्धतीने साहेबांच्याच पद्धतीने करतो. त्यामुळे समाजाचा प्रचंड सपोर्ट आहे आम्हाला. प्रत्येक घरी गेल्यानंतर तिथे ताई आरती करते, घरी गेला तर आजोबा सांगतात माझा चष्मा तुमच्या हॉस्पिटलचा आहे, आजी सांगते माझ्या डोळ्याचं ऑपरेशन तुम्ही केलंय, पुढे कुठे गेलं तर ताई सांगते माझी डिलिव्हरी आपल्याच हॉस्पिटलमध्ये झाली, मोफत सिजर झालं. कुठे गेलं तर गर्भपिशवीचं कॅ कॅन्सर माझा झाला असता, ऑपरेशन नसतं झालं, ते मोफत झालं. कुठे गेलं मोंढ्याच्या पाड्यासारख्या ठिकाणी गेलं तर एक मुलगी पोलीस भेटते, दोन मुलं पोलीस झालेले दिसतात. शिवाजीनगरला गेलो तर स्टेट एस बी आयमध्ये एका ताईचे पती गेलेले, तिची मुलगी एस बी आयमध्ये अधिकारी झालेले. जव्हारला गेलो, मुलगी आपल्याकडनं हे शिकून इंजिनिअरिंग करून आज एम एस करते. ते त्याच्या पुढे गेलो तर एक मुलगी आदिवासी समाजाची फायर ब्रिगेडमध्ये अधिकारी पदावर लागलेले. डहाणूला गेलो तर सी ए झालेला मुलगा भेटतो, पोलीस झालेला, आत्महत्या करायला जाणारा तरुण आपल्या पोलीस भरती केंद्रात येतो आणि तो पोलीस प्रशासनात येतो. पालघरमध्ये गेला तरी तीच परिस्थिती आहे. या सर्व सामाजिक कामाचे म्हणजे निवडणुकापुरते आम्ही काम करणारे लोक नाहीत, तर आम्ही बारा महिने चोवीस तास समाजाची सर्वांगीण सेवा करणारे लोक आहेत. त्यामुळे लोकांचा उत्स्फूर्त तेव्हा समोरच्या योद्ध्याला हरवता येत नाही, मग काहीतरी अफवा पसरल्या जातात. मग उदा उदाहरणार्थ एक जो गुन्हा आहे, माझ्या नातेवाईकांनी गुन्हा झाला. आज तुम्ही पत्रकारिता क्षेत्रात इतके वर्ष आहात, कधी असं असतं का की याच्या मेवण्याने हा गुन्हा केला म्हणून अशा प्रकारच्या बातम्या असतात? मुलाबाबत बापाचा लिहिलं जातं, जो दुसरा फॅमिली आहे, दुसरं कुटुंब आहे, त्याबाबत कधी काय लिहिलं जातं का? उद्या एखाद्या तीन वर्षाच्या मुलीवर एखाद्या नातेवाईकाने बलात्कार केला म्हणून त्याच्या काय नातेवाईकाचं नाव टाकलं जातं का? ज्याने बलात्कार केला त्याच्यावर केलं जात आहे. परंतु जाणून बुजून का स्वतःचं का सामाजिक काम शून्य, राजकीय काम शून्य, निवडणुका या फक्त दबाव तंत्राच्या नावाने जिंकायच्या की काय देवाला माहिती, म्हणून बदनामीसाठी हे षडयंत्र केलं जाते आणि त्यासाठी बाहेरची माणसं परचेस करून हे पद्धतशीरपणे पसरवण्याचं काम केलं जाते. कुठेतरी सामाजिक कामाला गालबोट लागायचा. माझं तर म्हणणं आहे का असे लिहिणारे असे बोलणारे का जे त्यांना करायला, आम्ही तर छाती ठोकपणे सांगतोय का तीन जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्था सांभाळणारी आपली जिजाऊ आहे. ते जे शाश्वत काम आहे का हॉस्पिटल उभे आहेत, हजारो नव्हे तर लाखो लोकांना दरवर्षी उपचार मोफत मिळाला जातो. आम्ही छाती ठोकपणे सांगतोय का तलासरीच्या नाक्यापासून गुजरातच्या बॉर्डरपासून सावंतवाडी म्हणजे गोव्याच्या बॉर्डरपर्यंत स्पर्धा परीक्षा अभ्यासाचं जाळं आज नाही केलेलं, बारा पंधरा वर्षापासून झालं झालं केलं की ज्यातनं हजारो विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला लागले आहेत. अगदी पोलीस कॉन्स्टेबल पासून I P S पर्यंत कोल्हापूरहून आलेले स्वप्नील मानेसारखा तरुण ज्याला आई वडील नव्हते तो तरुणी I P S झाला. मोहिनी बारबाल सारख्या आदिवासी तरुणी उद्या आत्महत्या केली असती, तिने एकोणीसाव्या वर्षी पती गेले, अडीच महिन्याचं पोटात बाळ होतं, त्या तरुणीला जिजाऊने अभ्यास करण्याचे पैसे दिले, धुनी भांडी करणाऱ्या तरुणीला, आणि आज मुंबई फायर ब्रिगेडमध्ये अधिकारी पदावर आहे. हजारो विद्यार्थ्यांचं भलं. मागच्या एका वर्षामध्ये साडेनऊशे विद्यार्थी एकही पैसा पेढाही न पेढ्याची अपेक्षा न करता प्रशासनात लागलेले आहेत. तुम्हाला जाहीरपणे सांगतोय, आता होऊ घालणाऱ्या पोलीस भरतीमध्ये किमान पंधरा हजार पोलिसांमध्ये दीड हजार पोलीस हे आपल्या या पाच जिल्ह्यातील असतील. पाच जिल्ह्यातील जर नव्हे तर महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातले ज्याला आई वडील नाही वडील नाही असे विद्यार्थी आपल्या झडपोलीच्या जिजाऊ प्रांगणात शिकतात. त्यावेळेस आमचे कुठलेही महाशय ज्या बातम्या चालू आहेत त्यातल्या कुठल्याही महाशयांनीच कधी चांगली बातमी नाही टाकली का बाबा इथे एक आदिवासी जिल्हा आहे, जिल्हा विभाजन होऊन आज दोन हजार चौदाला जिल्हा विभाजन झालंय, आज तक जिल्हा रुग्णालय नाही, पण इथल्या एका शेतकऱ्याच्या पोराने इथल्या गोरगरिबांसाठी आरोग्य व्यवस्था उभी केलेली काय अगदी एन I C पासनं कॅन्सरपर्यंतचे सर्व उपचार मोफत करतोय, स्वतःच्या व्यवसायातून आलेल्या पैशातून भले कर्ज घेऊन परंतु आपल्या समाजाची प्रामाणिकतेने सेवा करतोय. इथे गोरगरिबांची दोनशे लोकवस्तीच्या गावामध्ये दोन हजार विद्यार्थी शिक्षण घेतात. अगदी जे सरकारला जमलं नाही तर इयत्ता नववीपासून गोरगरिबाची आमच्या आदिवासी भागातील बहुजनांची मुलं डॉक्टर झाली पाहिजे त्यासाठी नीटचे क्लासेस सुरू केले. गोरगरिबांची मुलं नुसती I T I करून आमच्या घराची कौलं नाही बदलणार, त्यासाठी I I टीला पाठवण्यासाठी त्यांच्यासाठी दालन उभं केलेले आहे आणि त्यासाठी तज्ज्ञ I I T teacher आणलेत. इथल्या जिल्ह्याला अभिमान वाटायला पाहिजे का त्यासाठी अहमदाबादवरून म्हणजे गुजरातवरून टीचर इथे प्रोव्हाइड केले आणि गुजरातचे विद्यार्थी झडपोलीच्या प्रांगणामध्ये शिक्षण घेतात, ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. अहवाल घ्या, फिरा घराघरात, का त्याचा इफेक्ट इतका झाला का वाडा शहर हे दहशतीला मानत नाही. आणि या दबावाला मला वाटतं याच कार्यालयात मी लाईव्हला दिलं होतं तुम्हाला, काही असे दबाव बिबाव आपल्याकडे नाही चालत. मी तर लोकसभा लढवलेली ना, आणि लोकसभा अपक्ष लढवलेली, किती मोठी माणसं होती आमच्या इकडे. एक नेता सांगत होता विक्रमगडचा, तू एवढ्या मोठ्या राक्षसासमोर का लढतो? म्हटलं आम्ही माणूस हे देवाचं रूप आहे आणि देवाला देव कधीही राक्षसावरती मात करत असतो.
या जव्हारचा जो प्रकार घडलेला आहे त्याच्यातून आपल्याला खूप बदनाम करण्याचा प्रयत्न केला.
तेच सांगितलं ना, एक बहुजन समाजातला माणूस चांगलं काम करतोय, हॉस्पिटल उभे केले तीन तीन, शाळा उभ्या केल्या दहा दहा, गरिबांचे मुलांना स्पर्धा परीक्षेसाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून ते आज प्रशासनात नोकरीला लागतायत, आरोग्याच्या सुविधा केलेल्या आहेत. मग कुठेतरी छेद द्यायचा आणि बदनाम करायचा एक घाणेरडा प्रकार या राजकारणी लोकांतील काही मंडळींना, तुटपुंज्या लोकांना हाताशी धरून हा घाणेरडा प्रकार केलेला आहे. याला समाज हा जिल्हा व्यवस्थित उत्तर देईल एवढं मी नक्कीच सांगतोय. परवाच्या रिझल्टमध्ये याचा रिझल्ट उत्तर समजेल.